मंडळी नमस्कार. आपण सर्वांना माहीत आहे आपल्या मार्गातील काही सेवकांचे अनुभव. काही सेवकांनी या मार्गामध्ये येण्या अगोदर लाखो रुपये खर्च केले, कोंबडे बकळे तांत्रिक मांत्रिक इत्यादी करूनही अमावस्या पौर्णिमेला पाणी भरून सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सुख समाधानी मिळत नव्हती. असे अंधश्रद्धेचे काही अनुभव आपण ऐकलेत आणि पाहिलेत, त्या लोकांचे आत्मअनुभव आहेत. तर मंडळी, पुन्हा एकदा आपण जागले तर जगाल या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. यातील काही या प्रकरणातील काही भाग आपण मागील प्रकरणामध्ये मागे एपिसोडमध्ये सादर केला होता आणि समोरील भाग सादर करण्यापूर्वी मी एकदा बाबांना प्रणाम करतो. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, PARMATMA EK. मंडळी, आपण सर्वांना नमस्कार. तर मंडळी, जागले तर जगाल हा प्रकरण आपण समोर सुरू करीत आहोत. तर मंडळी, हा प्रकरण आपण पूर्ण ऐकून घ्यावा. मंडळी, आपण याच परमात्मा एक चॅनलवरती परमात्मा एक सेवक मानव धर्म साप्ताहिक कार्यक्रमसुद्धा सुरू केलेला आहे आणि यातील भाग पहिला म्हणजे आठवड्यातील एकदा कार्यक्रम हा होत असतो आणि म्हणून एक पहिलाच कार्यक्रम झालेला आहे आणि तो या ठिकाणी आपण अपलोड केलेला आहे. परमात्मा एक सेव परमात्मा एक मार्गाविषयी माहिती करता परमात्मा एक परमात्मा एक या हा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करून बेल आयकनची एक घंटी दाबून वरची घंटी दाबावी, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ आपल्यामध्ये आपल्यापर्यंत डायरेक्ट डायरेक्ट पोहोचतील. तर मंडळी, आपण जागले तर जगाल या प्रकरणामध्ये समोर घेत आहोत. परमात्मा एक मार्गामध्ये मानव धर्माची एकता घडवून आणण्यासाठी, मार्गाचे विचार जपण्यासाठी, मार्गाची रूपरेषा चालवण्यासाठी, मानव धर्माला वर्चस्व मिळवण्यासाठी, परमात्मा एक मार्गाची व मानव धर्माची शिकवण अंमलात आणण्यासाठी, बाबांचे आदेशाचे पालन करण्यासाठी आज नितांत गरज आहे तत्व शब्द नियमाचे पालन करणाऱ्या आदर्श सेवकाची. आज सेवकांना आज सेवकांना जागण्याची वेळ आली आहे. मी दोन दिवसापूर्वी म्हणजे एक तारखेला म्हणजे कालच घरी हवन केलं आणि भाऊसोबत चर्चा केली. भाऊ म्हटलं, मी म्हटलं जेव्हा दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेराच्या काळामध्ये जेव्हा मी पुस्तक लिहिण्या लिहिली त्यावेळेस मी हे लिहिलं होतं दोन हजार अकराच्या पुस्तकी शाळेत की या मार्गामध्ये जसं सेवक आले तर पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत लोक हे आले आहेत, परंतु तीन टक्के लोक या मार्गाच्या नियमावलीप्रमाणे वागत आहेत आणि सत्त्याण्णव टक्के वैचारिक क्रांतीपर्यंत पोहोचलेले नाहीत. कारण काही लोक या मार्गामध्ये आले आहेत, काम झालं, बाजूला झालेत, काही लोकांनी मार्ग सोडला, काही लोकांनी वेगवेगळे प्रकरण केले, काही लोक एकदम स्वार्थासाठी आलेत, बरंच सारं.
आणि काल बोलतानाही बोललो मी की भाऊ म्हटलं आज तर अशी परिस्थिती वाटत आहो की एक प्लस काही सेवक इतके टक्के आपल्या मार्गामध्ये चांगल्या कामामध्ये सेवक लोक चांगल्या तत्वशब्दांच्या माध्यमातून बाबाच्या शिकवणीच्या माध्यमातून कार्यरत आहेत. कारण दिवसेंदिवस संख्या खूप वाढत आहे आणि वास्तविकता जो स्वरूप पाहिजे, वास्तविकता जो रूप पाहिजे आणि वास्तविकतेने आपण जे वागलो पाहिजे ही वागणूक कुठेतरी मायनस प्लस वाटत आहे. या विषयावर मी काल बोललो आणि म्हणून आज सुद्धा हा प्रकरणामध्ये अशी आठवण झाली आहे की उठा सेवकांनो उठा, यासाठी की आपल्यामध्ये बाबांनी दिलेले जे तत्वशब्द नियम आहेत, बाबांनी दिलेले जे तत्वशब्द नियम आहेत त्यांचे तंतोतंत पालन कसं करता येईल याकडे आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि म्हणून म्हटलं आहे की आज नितांत गरज आहे तत्वशब्द नियमाचे पालन करणाऱ्या सेवकांची. आज सेवकांना जागण्याची वेळ आली आहे. सेवकांना प्रामाणिक सेवकाची संगत हवी आहे. म्हणून उठा सेवकांना उठा, जागे व्हा. आज सेवकाला सेवकाच्या कार्याची जाणीव असणे आवश्यक आहे. जर असे काहीच झाले नाही तर हे सर्व अनर्थ ठरेल. कारण बाबांनी अनेक धर्म, अनेक पंथ, जातीभेद दूर करून, धर्मभेद दूर करून जनकल्याणासाठी, मानवसेवेसाठी त्यांनी मानव धर्म काढला आणि मानव धर्माचा मुख्य उद्देश या सर्व आपल्या सर्व सेवकांना, या सर्व देशवासियांना आणि सर्वांनाच बाबांनी दिले आहे की मानवाने मानवासारखे वागावे आणि मानवाने मानवासारखे वागावे हाच मानव धर्माचा मुख्य उद्देश आहे. तर ह्या सर्व गोष्टीकडे आपण सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे आणि आज आपल्याला खरी वेळ आहे जागण्याची. जर असे काही झाले नाही तर हे सर्व अनर्थ ठरेल. आज प्रत्यक्षात पहा, परमात्मा एक मार्गाची रूपरेषा विसरलेल्या विसरलेला सेवक सेवकासमोरच चांगले विचार मांडण्यास तो अयशस्वी होत आहे. आपल्याला कुठे कुठे असे प्रश्न लक्षात येत असतील. याकरता सेवकांनी स्वतःचा विचार करायला पाहिजे. याकरता सेवकांनी स्वतः विचार करायला पाहिजे. चिंतन, मनन, विचार करून मार्गातील नियमाकडे लक्ष दिलं पाहिजे. या विचाराप्रमाणे तत्वशब्द नियमाचे व बाबाच्या आदेशाचे सेवकाने पालन केले तर सेवक अयशस्वी होणार नाही, तो आणि त्याचे कुटुंब नेहमी यशस्वी होईल. त्यामध्ये मी एक उदाहरण दिलं आहे, हा उदाहरण लक्षात करून घ्या. शाळेत शिकणारा मुलगा जर अभ्यास करीत असेल तर तो गुणी होईल, तो परीक्षेत पास होतो. जर तो अभ्यास करणार नाही तर तो हुशार होणार नाही आणि परीक्षेत पास होणार नाही. जे सेवक तत्वशब्द नियमाचे पालन करणार ते सेवक जीवनात आलेल्या संकटाचा सामना करू शकतात आणि त्यातच ते त्यातच म्हणजे हे सांगायचे आहे की जे सेवक तत्वशांचे पालन कर करणार ते सेवक जीवनात आलेल्या संकटाचा सामना करू शकतात आणि त्या त्यातच ते करत असलेल्या कामात त्यांना यश मिळेल. ते कधीही दुःखी राहणार नाहीत. त्यासाठी मानव धर्मातील सेवक एकनिष्ठ असायला पाहिजे. म्हणून आज सेवकांना जागण्याची वेळ आली आहे. तेव्हाच सेवकांना यशाचा आधारस्तंभ मिळेल. तेव्हा सेवक मानवधर्माचे रक्षण करू शकतात, या मानवधर्माला जागृत ठेवू शकतात. मंडळी, या विषयावरून आपण सर्वांना लक्षात आलं की शाळेतल्या मुलाचे जसं उदाहरण दिलं तसं अख्खं उदाहरण आपल्या जीवनामध्ये या मार्गामध्ये जगताना आपण घेतलं पाहिजे. बाबांनी हा मार्ग दिला, आपण हा मार्ग स्वीकारला, आपण हा मार्ग कशासाठी स्वीकारला आणि आपल्याला या मार्गाच्या माध्यमातून आपण काय फायदा मिळवून घेतला, काय उद्धार करून घेतला. आणि आज कुठंतरी असं तर नाही वाटत आपल्याला की आपण या मार्गाचा फायदा स्वतःसाठी करून घेतला आणि त्यानंतर आपण पूर्णपणे विसरलो. आज मला हे सांगायचे आहे की आपणच म्हणतो, बाबांनी सांगितलं प्रपंच करून परमार्थ करणे. वास्तविकता असं झालं की काम झालं माझं आणि मी काय करू तुझं. म्हणण्याचे तात्पर्य की आपण एवढेही विसरतो की आपलं बरं झालं की आपण याकडे लक्ष देतच नाही. बाबांनी आदेश दिलं, बाबांनी जे तत्व दिले, बाबांनी जे शब्द दिले आणि बाबांनी जे नियम दिले या मार्गाची शिकवण, ते हे सर्व करण्यासाठी म्हणजे हे कुणासाठी करणार आहोत हा एक प्रश्न आपण स्वतः लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ह्या सर्व गोष्टींची जाणीव आपण ठेवूनच, आपण समोरचा विचार करूनच ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अंमलामध्ये आणायला पाहिजे. आणि चांगल्या गोष्टी अंमलामध्ये आणणे याला थोडं उशीर लागतो, याला थोडं उशीर लागतो. माणसाला मोहमाया अहंकार जितक्या लवकर निर्माण होतो, परंतु त्याऐवजी जर सत्य मर्यादा प्रेमाचा विचार केलं, हे निर्माण करायला माणूस स्वतःच या गोष्टीला उशीर लावतो. आणि म्हणून आपण एकनिष्ठ म्हणजे नेमकं काय, आपल्यामधला संयम म्हणजे काय, तर त्यासाठी आपल्याला एकाग्र मन ठेवणे जरुरी आहे. चिंतन, मनन आणि विचार हे करणं जरुरी आहे. आपण सर्वांना माहिती आहे मंडळी, एक लक्ष, एक चित्त, एक भगवान हे दैवी शक्तीचे उगमस्थान आहे, म्हणजे एकाग्रता. आणि एकाग्रता निर्माण करण्यासाठी थोडी वेळ लागेल आणि एकाग्रता जर तुम्हाला लवकर निर्माण करायची असेल तर आपल्यामधला जो मोहमाया अहंकार आहे तो तुम्हाला दूर करावा लागेल आणि तो दूर केल्यानंतरच आपल्यामध्ये सत्य मर्यादा प्रेमाचे जे गुणधर्म आहेत ते निर्माण होतील. कारण हे गुण आहेत, सत्यमर्यादा प्रेम हे भगवंताचे गुण आहेत आणि हेच गुण जर माणूस अवलंबला तर बाबांनी जे सांगितलं म्हणजे आपण ऐकला ज्ञान पररस मररस योगी, तर या मार्गामध्ये हा सेवकसुद्धा काही प्रमाणात नाही तर बऱ्याच प्रमाणात योगी बनल्याशिवाय राहणार नाही असं म्हणण्यास वावगे ठरणार नाही. आपण सर्वांना माहीत आहे बाबा धोपगावला रडले होते, बाबांनी सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली, तर सत्य मर्यादा प्रेमात ती शक्ती आहे. बाबांनी पैसा, धन, दौलत, दान, दक्षिणा ही भीक नाही मागितली, आपण सर्वांना माहीत आहे. बाबांनी आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी बाबांनी या प्रकारची भीक नाही मागितली, तर आपल्या जीवनाच्या उद्धारासाठी बाबांनी आपल्याकडून सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली, हे आपण सर्वांना माहीत आहे. तर ह्या गोष्टीचा आपण विचार करूनच समोरील कुठलेही कामं करताना विचार करायला पाहिजे. तर मंडळी, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी सर्वच सेवकांना नियम सारखे दिले आहेत, हे आपण सर्वांना माहीत आहे. बाबांनी भेदभाव नाही केलं. जुने सेवक आणि नवीन सेवक यांना वेगवेगळे नियम दिले नाहीत. आजचाही सेवक असेल तर त्याला तेच नियम, तेच आदेश बाबांनी दिले आहेत जे जुन्या सेवकांना, पहिल्या सेवकांना दिले आहेत. म्हणून सेवकांनो, पूर्वीपासून तर आजपर्यंत या मार्गाच्या रूपरेषेत कसल्याही प्रकारच्या बदल आगळा वेगळ्या प्रकारचा झालेला नाही आणि होणारही नाही. जेव्हा सेवक परमात्मा एक मार्गात आला तेव्हा सेवकाला निष्काम भावनेने मार्ग मिळाला. सेवकाकडून बाबांनी किंवा मार्गदर्शकाकडून मार्गदर्शकांनी सॉरी सेवकाकडून बाबांनी किंवा मार्गदर्शकांनी कसल्याही प्रकारची दान दक्षिणा घेतली नाही, तर सेवकांच्या गरजेसाठी आणि त्याच्या जीवनासाठी त्यांच्या जीवनासाठी भगवत कृपा वाटून दिली आहे. पण त्याच्यापुढे बाबांनी किंवा मार्गदर्शकांनी हात पसरविला नाही आणि पसरवतसुद्धा नाहीत. तर आपण सर्वांना ही गोष्ट माहीत आहे, आपण मार्गामध्ये येतेवेळी आपल्यासोबत कसा व्यवहार किंवा कशी रचना किंवा कसा आत्मअनुभव आहे पहिल्या दिवसाचा, हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानवधर्माची शिकवण सेवकाला दिली, पण काही सेवकांनी शिकवण वाऱ्यावर सोडली आहे. यावरून असे लक्षात येते की जिथे सेवकाला फुकटाचा मार्ग मिळाला तिथे सेवक फुकटावर गमवत आहेत. मला हे यासाठी सांगायचे आहे की जे मी सत्त्याण्णव टक्के तीन टक्के जे मागे वापरलेले शब्द आहेत हे यामध्ये तुम्हाला लक्षात येते की मानवधर्माची शिकवण आपल्याला काय सांगत आहेत आणि आज आपण कोणत्या शिकवणीने कसे वागवत आहोत हे लक्षात येत आहे. आपण काही दिवस जुनेसुद्धा आठवले पाहिजे. या ठिकाणी मी वर्णन केलं आहे की पण सेवकांनी विचार करा, सेवका पण सेवकांनी विचार करा, जेव्हा तुम्ही लाखो रुपये देऊन कोंबडे बकरे डुकरे कापत होते आणि अमावस्या पौर्णिमेला पाणी भरत होते, ते दिवस कसे वाटत होते आणि जे मागायचे ते तुम्ही देत होते, कारण तुम्ही त्यांना पैशाने विकत घेतले होते. हे आपण सर्वांना माहीत आहे की हा असा एकमेव मार्ग मिळाला जो विनामूल्यात भेटला. पण याच्या अगोदर आपण पाहिलं सर्व आपल्याला विक विकतच मिळत होतं. कोणीही निष्काम सेवा करत नव्हते, आपल्याला माहीत आहे. म्हणून वेळेवरचे काम वेळेवर करत होते आणि त्यावेळेस आपल्याला माहीत आहे तो विकतचा होता काम आणि त्यांनी म्हटलं की या वेळेला असं करावं लागते, तसं आपण करतसुद्धा होतो. वेळेवरचे काम वेळेवर करत होतो करत होते. पण परमात्मा मार्गात ज्या स्वरूपात सेवकाला कार्य करायचे आहेत त्या स्वरूपात कार्य न करता बाबाला विसरून स्वतः झोपी जात आहेत. आपण सर्व परमात्मा एक मार्ग विनामूल्य समजतो, पण आपसात याची थोडीसुद्धा कदर आपण सेवकांनी केलेली नाही. याला आपण चांगल्या पद्धतीने याच्यासाठी आपण कार्यरत असलो पाहिजेत, परंतु आपण उलट या गोष्टीला रोडवरती आणण्याचे काम आपण सेवक करत आहोत. कोण कसा करतो याकडे आपण लक्ष करतो, त्याने वाईट केले म्हणून आपणही तसेच करतो, हे मात्र योग्य नाही. म्हणून सर्वात अगोदर आपण काय करतो याकडे लक्ष आपण दिले पाहिजे आणि ते योग्य काम असेल तर इतरांनासुद्धा तरुणोपायाकडे वळवण्याचे कार्य केले पाहिजेत. जर आपण मूर्खासारखे वागलो तर एक दिवस आपल्या मागे कुणीही धावणार नाही आणि आपण त्या दिवशी नुसते हातपाय हलवीत बसणार आणि सर्व काही अविचारामुळे गमावून बसणार, ज्यामुळे संपूर्ण नसीब पाण्यात बुडून त्याची राख रांगोळी होईल. आता राख रांगोळी कोणाची होईल, कधी होईल, कशी होईल हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येत आहे. म्हणून राख रांगोळी होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचे आहे. बरं, मार्गात आलो, तत्वशब्द नियम भेटले, तत्वशब्द नियम भेटल्यानंतरमध्ये आपण कसे राहिलो पाहिजेत, कसे वागलो पाहिजेत हे आपल्याला कळल्यानंतरसुद्धा आपण जर ह्या गोष्टी विसरून जर या नियमाच्या बाबाच्या शिकवणीच्या विरोधात वागलो तर त्याचे परिणाम आपणच आपल्याला स्वतःलाच सहन करावं लागतील. कारण आपण ऐकलं आहे, जैस जसं आपण बीज पेरून तशीच आपण फसल काढून, आणि म्हणून आपण चांगल्या विचाराची संगत घेऊन, चांगल्या सेवकाची संगत घेऊन तर आपल्यालासुद्धा चांगल्याच गोष्टी आत्मसात करायला मिळतील आणि त्याचेसुद्धा फळ चांगलेच मिळतील. असं तर होणार नाही की झाड लावलं बाबळीचं आणि आंब्याची आशा केली.
नाही काय? म्हणून झाड आपण आंब्याच्या जर आशा करायची आहे तर झाडंसुद्धा आंब्याच्याच लावावं लागेल. आणि म्हणून तुम्ही इतके चांगले आहात, तुमचे आईवडील इतके चांगले आहेत, तुमचे गुरु इतके चांगले आहेत, मग आपण वाईट कृत्य का करतो हा सुद्धा माणसाने विचार करायला पाहिजे. मग असं तर होत नाही ना की माझे आईवडील चुकीचे असतील किंवा माझ्या गुरु चुकीचे आहेत, मी चुकीचे आहे म्हणून मी चुकीचे करतो, नाही ना. मग आपण सर्व आपसी लोकांना चांगले समजतो, स्वतःच्या कामाला चांगला समजतो, मग स्वतःसुद्धा आपण हे डिसिजन घेतलं पाहिजे की आपण स्वतः समोर काय केलं पाहिजे. म्हणून वाईट मार्गाचा अवलंब करण्यापेक्षा मला हे सांगायचे आहे की आपण सर्वांनी चांगल्या मार्गाच्या, चांगल्या विचाराच्या, चांगल्या गोष्टीच्या आपण आत्मसात, चांगल्या विचारांना आपण चांगले म्हणजे बरेच सारे जे विषय आहेत ते आत्मसात करायला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटत आहे आणि सांगावंसं वाटतंय. परमात्मा एक मार्गाकडे बघा मित्रांनो, सेवक सेवकांनो, मंडळींनो, जरी ही क्लिप ऑडिओ क्लिप जरी मोठी होत असली तरी आपण व्यवस्थितपणे जर एकमेकांसोबत गोष्टी चांगल्या शेअर करून घेतल्या आणि ऐकून घेतल्या तर जणू समोर आपल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण समजू शकतो. आणि छोट्या छोट्या टाकणे आणि चॅनलला लाईक करणे, सबस्क्राईब करणे यामागच्या तर असा काही उद्देश नाही. आपण एकाग्र मनाने पूर्ण गोष्ट, एखादी जर फिल्म सुरू झाली तर आपण तिला पूर्णपणे ऐकतो, एखादी कुठली गोष्ट आली तिला आपण पूर्ण करतो, एखादी कुठलीही योजनेची गरज पडली तर आपण ती योजना पूर्ण घेण्यासाठी कितीतरी वेळ प्रतीक्षा करतो. पण मला असं वाटते असे जर चांगले विचार जर आपल्यासमोर येत असतील आणि एकाग्र आपण बसून कुठेतरी ऐकून घेतलं आणि अशा गोष्टी जर आपण इतरांपर्यंत पोहोचवल्या किंवा या माध्यमातून एकाग्र कुठे येण्याचा जर विचार होत आहे तर सर्व लोकांना, सर्व सेवकांना माझी अशी विनंती आहे की आपण आपल्या कुटुंबामध्ये चांगला विचार मांडून सनी वारंवार ह्या गोष्टी आपण लक्षात घेऊन सनी कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी आपण समोर आलो पाहिजे आणि वाईट गोष्टी बदलवून चांगल्या गोष्टीचा <clears throat> प्रचार आणि प्रसारसुद्धा आपण केलं पाहिजे. तर मंडळी आणखी चार पाच मिनटं होतील किंवा जास्त होऊ शकतात, दोन तीन मिनिट अधिक. तर बघतो या समोर आणखी थोडं विषय राहिलेला आहे या प्रकरणाच्या. तर परमात्मा एक मार्गाकडे दुर्लक्ष करणारे सेवक विचाराकडे वेगळ्या दिशेकडे धावत धावत आहेत. बघा इथे काय बोललं आहे, परमात्मा मार्गाकडे दुर्लक्ष करणारे सेवक अविचाराकडे वेगळ्या दिशेकडे धावत आहेत. सेवक स्वतः स्वतःला फसवत आहे आणि फसवल्या फसवल्यानंतरही त्याचे दुसरेच कारण उभे करीत आहेत. पण असे जास्त दिवस चालणार नाही. म्हणून बाबांनी मार्गदर्शन केले होते की मानव लाख चतुराई करेगा लेकिन उसे सत्य पर ही जागना होगा. म्हणून जर सेवकांना मला तुम्हाला गरज आहे ती म्हणजे तत्वशब्द नियमाची. जर सेवक खऱ्या अर्थाने तत्वशब्द नियमाचे जर खऱ्या अर्थाने सेवक तत्वशब्द नियमाचे पालन करत असतील तर त्यांच्यात एकजुटता निर्माण होईल आणि ते आपले कार्य सफल करून संकटातून मुक्त होतील. अन्यथा आपणच आपल्या पायावर मोठमोठी दगडे आपटून व त्यावेळी आपल्याला काहीच कळणार नाही, म्हणून जागले तरच जगाल. या ठिकाणी सांगायचे आहे की असं वाईटपणा करून घेऊ नका, कारण बाबांनी या अगोदर प्रत्यक्षात सांगितलं आहे की मानव लाख चतुराई करेगा पण उसे सत्ते पर ही जागना होगा. म्हणून जर सेवकांना मला तुम्हाला गरज आहे ती म्हणजे तत्वशब्द नियमाची, आणि हे जर सर्व आपण करून तर ठीक आहे, आणि नाही केलं तर आपणच आपल्याला म्हणजे कुठेतरी मागे ठेवू आणि मागे ठेवल्यानंतर आपण समोर येण्यामध्ये असमर्थ ठरू, आणि असं होऊ नये म्हणून तर जागले तरच जगाल यासाठी म्हटलं आहे. आणि म्हणून बाबांनी पहिलेच अगोदर सांगितलं होतं की मानव लाख चतुराई करेगा सत्ते पर ही जागना होगा. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. किती चतुराई करा, मार्ग घेतल्यानंतरमध्ये किंवा समाजातील कुठलाही व्यक्ती असेल, कोणीही असेल, आता मार्गामध्ये आपल्याला हे नियम दिले आहेत हे इथपर्यंत सत्य आहे की मानव हा कितीही लाख चतुराई करेगा परंतु त्याला शेवटी सत्यावरच जागावं आहे, जागायचे आहे. आणि म्हणून मानव धर्माला अमर ठेवण्यासाठी, परमात्मा एक मार्गाला जागृत ठेवण्यासाठी गरज आहे प्रामाणिक सेवकाची. म्हणून आपण प्रामाणिक सेवक व्हा, आपल्यातील विश्वास जागृत करा, आपल्यातील चांगले विचार जागृत करा, आपसातील वादविवाद दूर करा, नष्ट करा आणि एकता एकात्मता निर्माण करा. एकमेकांना चांगल्या विचाराचे एकमेकांना चांगल्या विचाराने जोडण्याचा प्रयत्न करा, तरच हा मानवधर्म जागृत राहील, अमर राहील. आणि म्हणून सेवकांनी मानवधर्माच्या शिकवणीकडे मानवधर्माच्या शिकवणीकडे परमात्मा एक मार्गाच्या कार्यप्रणालीकडे, बाबाच्या आदेशाकडे लक्ष देऊन या मार्गाच्या दिशेकडे धावणे योग्य आहे. यामुळे आपणच आपला परमात्मा एक मार्ग, मानवधर्म टिकवून ठेवू शकतो. याकरता सेवकांनी चार तत्व तीन शब्द पाच नियमाचे व बाबाच्या आदेशाचे काट काटेकोरपणे पालन करावे. मानवाने, यावरून आपल्याला हे सिद्ध होते, माणसाने जर माणुसकीचा वापर केला तर तो मानवधर्माला टिकवून ठेवू शकतो. म्हणूनच या प्रकरणाला नाव दिलं आहे जागले तरच जगाल. मंडळी, यावरून मला हे सांगायचे आहे की भगवंताला जसं एकमेकांना सर्वांचीच आवश्यकता असते आणि या माध्यमातून बाबांनी जे कार्य आपल्याला सोपवलं आहे, आपण सर्व मानवजातीला, मानव समाजाला, सेवक सेविका या सर्व समाजाला सोपवलं आहे. आपलं सर्वांचे कर्तव्य आहे. जसं बाबा आपला दिलेला वचन पूर्ण करतो तसा मानवाच्या कार्य आहे की मानवाने सुद्धा बाबांना दिलेले वचनं पूर्ण करावेत. आणि म्हणून असं चांगल्या म्हणजे सर्व चांगल्या बाबींसाठी आपण चांगल्या गोष्टी दक्षता लक्षात घेऊन आपण तत्वशब्द नियमाच्या पालन केलं पाहिजे. आणि म्हणून या मार या प्रकरणाची सविस्तर प्रमाणामध्ये काही प्रमाणामध्ये मी आपल्यासमोर माहिती सादर केली. प्रकरणावर चर्चा करण्यासारखं बराच विषय आहे आणि वेळ जास्त म्हणजे क्लिप जास्त वेळ चालेल आणि म्हणून पुढेसुद्धा आपण काही छान छान भाग यामध्ये आपण सादर करणार आहोत. आणि मंडळी, आपण सर्वांनीसुद्धा मला कॉमेंटच्या माध्यमातून किंवा माझ्याकडून जर काही चूक आपल्या लक्षात आली तर मलासुद्धा ते दुरुस्त करण्यासाठी आपण मार्गदर्शन करावे, जेणेकरून मलासुद्धा त्या चुकीची माफी मागता येईल. मंडळी, माझ्याकडून या जागले तरच जगाल हा प्रकरण सादर करण्यामध्ये काही चूक कळत आणि नकळत झाली असेल किंवा झाली म्हणून मी भगवान बाबा हनुमानजी यांना, मी महान त्यागी जुमदेवजी यांना आणि आई वाराणसी यांना माफी मागतो. सर्व सेवक सेवक कुमार कुमारिकांना माफी मागतो आणि सर्वांना मी नमस्कार करतो. मंडळी नमस्कार.